हा पण एक काँग्रेससाठी एक जनमतच उभं करणं हे त्यांनी कसं केलं असतं हे माझा महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्याचं तुम्हाला सांगतो, नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे मुख्यमंत्री 8 वर्ष होते, केंद्रीय मंत्री होते आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या खात्याचे मंत्री होते.
आता जी काँग्रेसला जी वानवा आहे.
एक तर अंगभूत त्यांची व्यक्तिमत्व, त्यांचं रुबाब, त्यांचं राहणं आणि त्यांचा लाघवी स्वभाव आणि चेहऱ्यावरचे हास्य आणि कोणत्याही माणसाला आपुलकीने जवळ करण्याचं एक अंगभूत असलेली त्यांचा स्वभावाचे दर्शन.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला सांगतो की कोणत्याही जिल्ह्यात जाऊ द्या, ते गर्दीमधून 4-5 कार्यकर्त्यांना हाक मारणार किंवा निवडणुकीच्या प्रचाराला गेले किंवा कुठल्या समारंभात गेले, मग खाली बसलेल्या कुठल्या तरी एखाद्या संदर्भातून समोरच्या माणसाचा उल्लेख करावा, तो माणूस आयुष्याभर विसरतच नव्हता ना. आणि यामुळं काय होतं की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अरे हा नेता इतक्या उंचीवर आहे पण आपुलकी आहे त्या माणसाला, इतकी आपुलकी आहे. त्यामुळे माणसं जोडणं आणि संघटना कौशल्य, कधी कधी काय असतं, कुणाला प्रशासन जमतं, कुणाला अकॅडमिक करिअर बुद्धिमत्ता जमते, पण संघटना कौशल्य जमत नाही.
हम्म. बरं.
काही लोकांना माणसं सांभाळणं जमत नाही. या माणसाकडे सगळंच होतं. विलासरावांच्याकडे कर्तृत्व होतं, विद्वत्ता होती, बुद्धिमत्ता होती, प्रशासन कौशल्य होतं, संघटन कौशल्य होतं, माणसं जोडण्याची अतिशय सुंदर अशी मानसिकताही होती, स्वभाव होता आणि कलाही होती.
हम्म.
त्यामुळं कसं आहे, प्रत्येकाला वाटतं अरे हा आपला माणूस आहे. आणि त्यामुळं कुठल्याही जिल्ह्यात गेल्यानंतर असं वाटतं, बरं तुम्हाला गंमत नाही करत मी, अलीकडे सभेला लोकांची गर्दी जमत नाही, काही लोकांच्या नावावर तर गर्दीच जमत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते नावांचा मी उल्लेख करत नाही, पण विलासरावांची सभा कोणत्याही जिल्ह्यात असू द्या, माणसं अरे विलासराव येणार आहेत ऐकायला चला, ही गर्दी व्हायची आणि ती सभा ते 100% जिंकायची.
हो.
अनेक सभांना मी उपस्थित होतो, अनेक सभांना, त्या सभा निवडणुकीच्या जिंकून दाखवल्या.
बरोबर. त्या म्हणजे असं एक एकाच.
म्हणजे 2-3 सभा मला अशा आठवतात की मी आता मतदारसंघाचा उल्लेख करत नाही, कारण मग तिथे निवडून आलेल्या लोकांचा उल्लेख मला करावा लागेल.
हां. बरं. हो. बरं बरं.
पण शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा शेवटचा दिवस, शेवटचा दिवस असे प्रचार असतात, अशा 3 सभा मी पाहिलेल्या आहेत.
हम्म.
एक नागपूर जिल्ह्यामध्ये, एक आपल्या <coughs> उस्मानाबाद म्हणजे आत्ताचा धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि आणखीन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
हम्म. हम्म. धाराशिव. हम्म.
निसटता पराभव हा कसा जिंकण्याकडे जो वळून घ्यायचा हे विलासरावांच्या भाषणाने सिद्ध करून दाखवलेलं आहे.
हम्म. अच्छा.
त्याचा मी साक्षीदार आहे.
साक्षीदार तुम्ही आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहे, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.